बोलिये.
सर, पुरावे नष्ट न होण्यासाठी अक्षय शिंदे यांना सहा दिवसाच्या नंतर उल्हासनगर येथे दफन करण्यात आले. कसं बघता तिकडे?
मी त्याच्याकडे आता याच्या तो विषय संपलेला आहे, संपलेल्या विषयावर बोलू नका. हायकोर्टामध्ये त्या संदर्भात निर्णय होणार आहे किंवा होईल आणि ते विषय आता परत परत चर्चेला आणू नका.
तर गुंतवणूकदारांनी शासनाच्या भरोश्यावर राहू नका.
बोला,
सध्या अनुदानाचे पैसे मिळत नाही याची शाश्वती नाही, कारण लाडकी बहीण योजनेला पैसे द्यावे लागत आहेत, असे गडकरी म्हणाले.
प्रश्न परत करा. हा
गुंतवणूकदारांनी शासनाच्या भरोश्यावर राहू नका, सध्या अनुदानाचे पैसे.
कोणत्या गुंतवणूकदारांनी, प्रश्न क्लिअर करा की कोणत्या. एक एक सत्य आहे की <clears throat> सध्या लाडकी बहीण योजना ही लाडक्या बहिणींसाठी नसून लाडकी बहीण योजना ही उद्याच्या निवडणुकीमध्ये मिंदे गटाला मतं मिळवण्याची योजना आहे, मतं विकत घेण्याची योजना आहे. ही लाडक्या बहिणींवरती फार प्रेम उफाळून आलंय म्हणून नाही, आणि त्यासाठी या राज्याच्या तिजोरीत पैसे नसतानाही इतर सर्व प्रमुख योजनांचे पैसे, प्रकल्पांचे प्रश्न पैसे, योजनांचे पैसे या फक्त एका लाडक्या बहीण योजनेकडे वळवलेले आहेत. त्या लाडक्या बहीण योजनेवरून सुद्धा तीन त्यांच्या सत्ताधारी गटामध्ये मारामाऱ्या सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या लाडक्या बहिणींचा डेटा घेऊन ज्यांना पैसे मिळत आहेत त्यांना एक व्यक्तिगत पत्र पाठवलंय, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री हा शब्दच वगळला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री शब्द वगळला. आणि गडकरी जी म्हणतात ते बरोबर आहे, पण जर अशा प्रकारे पैशाचा अपहार आणि अपव्यय सुरू असेल, तिजोरीत पैसे नसताना इतर योजना बंद केल्या जात असताना, तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही? केंद्र सरकारचं वित्त मंत्रालय असेल, गृह मंत्रालय असेल, प्रधानमंत्री कार्यालय असेल, ज्यांना देशाचं आर्थिक नियोजन करण्याचं त्यांच्याकडे अधिकार आहे आणि कर्तव्य आहे. आर्थिक नियोजन म्हणतोय, कुठेही आर्थिक बेशिस्त असता कामा नये तरच हा देश जा पुढे जाईल. अशा वेळेला केंद्र सरकार, वित्त मंत्री, प्रधानमंत्री यांची जबाबदारी आहे की नाही नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत. मला असं वाटतं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांनी या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा.
सर, मोदी आणि अमित शहा संदर्भात उद्धव ठाकरेंनी बघून बोलू नये, त्यांनी आरशात चेहरा बघावा. तसेच दिल्लीत जाऊन मुख्यमंत्रीपदासाठी आणि कुमरे झिजवले या हातात कटोरा घेऊन त्यांनी भीक मागण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी ट्विट
असं कोण म्हणताय?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
केलेलं आहे.
आ
मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलं आहे एकनाथ.
मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना ट्विट करता येतं का स्वतःला? मुख्यमंत्री को ट्विट करने को आता है क्या? आम्ही ओळखतो त्यांना. ट्विट करायला जे माणसं ठेवले त्यांना ट्रेनिंग द्या नीट. कटोरे घेऊन दिल्लीच्या दरबारात, बरं का, आणि गुजराती व्यापारी मंडळाच्या दरबारात गेल्या अडीच वर्षापासून कोण आहे? माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं काय असेल ते आम्ही पाहू. गुजरातच्या दरबारात अडीच वर्षापूर्वी सुरतला भांडी कोण घासायला गेलं होतं? मोदी शहांची मोदी शहांची भांडी धुणी भांडी करायला कोण गेलं होतं? तुम्हीच गेला होता मुख्यमंत्री पदासाठी. आणि आता सुद्धा दिल्लीमध्ये उंबर मोदी शहांच्या उंबरठ्यावरच आपण पाय पुसणार, आपण पाय पुसणार. ज्या दिवशी मोदी शहाचा हात तुमच्या डोक्यावरच जाईल त्या दिवशी तुमची किंमत या महाराष्ट्रात कचऱ्या इतकी राहणार नाही. हे ठाकरे घराणं आणि या ठाकरे घराण्यामुळेच तुम्ही आज या पदावर पोहोचलेला आहात मिस्टर शिंदे, हे लक्षात घ्या. आणि ठाकऱ्यांवर बोलताना आपलं पूर्वायुष्य काय होतं ते विसरू नका. हे वारंवार तुम्ही भाषणातून व्यक्त केलेलं आहे. आपण गुलाम आहात गुजरातच्या व्यापार मंडळाचे. जसं मी कालच म्हणालो की दसरा मेळावा घेणार हे लोक, मुंबईत घेऊ नका. तुमची दसरा मेळाव्याची जागा कुठे आहे? सुरत, जहां उनके शिवसेना का जन्म हुआ अढ़ाई साल पे. उनके पार्टी को तो दो साल हो गए, अढ़ाई अढ़ाई साल हो गए. तो दो जगह है वहां ये लोग उनका दसरा मेळावा ले सकते हैं. एक सूरत, क्योंकि उनकी पार्टी का जन्म सूरत में हुआ है, नहीं तो गुवाहाटी, कामाख्या मंदिर के सामने या रेडिसन होटल में जहां वो लोग बैठे थे एक महीने तक. एक तो उनका दसरा मेळावा गुवाहाटी गुवाहाटी में होना चाहिए या सूरत में. सूरत सबसे बेस्ट है, उनका पार्टी का जन्म सूरत में हुआ.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, नितिन गडकरी जो मंत्री है, उन्होंने कहा है कि जो सरकार है विष कन्या है, जिसके साथ जाएगी उसको डुबा देगी. लाडली बहन योजना पे भी उन्होंने टिप्पणी की है.
ये सरकार अगर विष कन्या है तो ये बात जो है आप मोदी और शाह जी को बोलिए.
वो भी तो विष कन्या के साथ बैठे हैं ना, आप भी बैठे हैं। सत्ता विष कन्या है, विष है, जहर है, लेकिन आप भी दस साल से पंद्रह साल से वो जहर के साथ खिलवाड़ कर रहे हो ना। आप ये मोदी जी को बात कहिए, अमित शाह जी को कहिए, ये जहर है ना, ये जहर आप जनता को पिला रहे हो और खुद अमृत ले रहे हो, लूट रहे हो मुंबई और देश को। तो लाड़की बहन, लाडली बहन योजना है, ये एक फ्रॉड है। ये हम ये हम नहीं कहते, ये मोदी जी कहते हैं। इस प्रकार की जो योजनाएं होती है ये लूटमार की योजना है, भ्रष्टाचार की योजना है। तो ये गडकरी साहब ने इस बारे में एक प्रस्ताव कैबिनेट में रखना चाहिए। वो सीनियर मंत्री है। जिस तरह से ला, लाडली बहन योजना के नाम पर लूट चल रही है देश महाराष्ट्र में, खजाना में पैसा नहीं है, सब योजनाएं बंद हो गई, सब प्रोजेक्ट बंद हो गए, सरकारी जो कर्मचारी है उनको पगार देने के लिए पैसा नहीं है, शिक्षकों का पैसा, टीचर्स का पगार नहीं मिल रहा है, और सभी जो फंड्स है वो के साथ बैठे हैं ना, आप भी बैठे हैं। सत्ता विष कन्या है, विष है, जहर है, लेकिन आप भी दस साल से पंद्रह साल से वो जहर के साथ खिलवाड़ कर रहे हो ना। आप ये मोदी जी को बात कहिए, अमित शाह जी को कहिए, ये जहर है ना, ये जहर आप जनता को पिला रहे हो और खुद अमृत ले रहे हो, लूट रहे हो मुंबई और देश को। तो लाड़की बहन, लाडली बहन योजना है, ये एक फ्रॉड है। ये हम ये हम नहीं कहते, ये मोदी जी कहते हैं। इस प्रकार की जो योजनाएं होती है ये लूटमार की योजना है, भ्रष्टाचार की योजना है। तो ये गडकरी साहब ने इस बारे में एक प्रस्ताव कैबिनेट में रखना चाहिए। वो सीनियर मंत्री है। जिस तरह से ला, लाडली बहन योजना के नाम पर लूट चल रही है देश महाराष्ट्र में, खजाना में पैसा नहीं है, सब योजनाएं बंद हो गई, सब प्रोजेक्ट बंद हो गए, सरकारी जो कर्मचारी है उनको पगार देने के लिए पैसा नहीं है, शिक्षकों का पैसा, टीचर्स का पगार नहीं मिल रहा है, और सभी जो फंड्स है वो एक योजना के तरफ डाइवर्ट किया है। तो गडकरी साहब, आप महाराष्ट्र के भी नेता है, आप देश के भी नेता है, आप सीनियर कैबिनेट केंद्र के मंत्री है, तो आप इस बारे में जरा आवाज उठाइए दिल्ली में। चलिए, thank you.
Sir, Amit Shah का मुंबई दौरा है, ये कयास लगाया जा रहा है कि जो सीट शेयरिंग में महायुति को लेकर जो बिगाड़ है उस पर अब अमित शाह जायजा लेंगे और जो सीट शेयरिंग का
भाई कुछ भी जायजा ले लो, बैठो, पैसा जमा करो, पुलिस को आदेश दो कि जो अपोजिशन है उनको अरेस्ट करो, हाँ, हमारे ऊपर झूठे मुकदमे डालो, लेकिन आप जीतने वाले नहीं हो। सरकार तो महाविकास आघाड़ी की आ रही है।
तर संजय शिरसाटनी मोठं वक्तव्य केलेलं आहे.
महाविकास महाविकास आघाड़ी सर महाविकास आघाड़ी
कोणी?
शिंदे संजय शिरसाटनी मोठं वक्तव्य केलेलं आहे.
सर महाविकास आघाड़ी की बैठक सर, बैठक
शिंदेचा घातपात करण्याचा डाव जो
तुमचं
सर, बैठक.
न्यायालय.